नमस्कार सर्वांना, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे निपुण चाचणी अध्ययन स्तर निश्चिती दिवस पाच एप्रिल. बघा मित्रांनो, आज तुम्हाला अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. तुमची जी मुलं पाठीमागे राहिली होती पाच मार्चची, त्यांची अध्ययन स्तर निश्चिती आज परत करायची आहे. तर ती कोण कशा पद्धतीने करायची ते मी आज सांगणार आहे. <clears throat> आज तुम्हाला सर्व पी डी एफच्या चाचण्यासुद्धा मी तुम्हाला देणार आहे. चाचणी स्वरूपात सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ मिळतील. तर मित्रांनो बघा, पी डी एफ ज्या मी देतो ना, त्या पी डी एफ कशा पद्धतीने download करायच्या तुम्हाला ते सांगत आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला पी डी एफ कशा पद्धतीने घ्यायच्या. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. पूर्ण बघितला तर आमच्या मेहनतीचं फळ आम्हाला मिळतं. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. चला मग तुम्हाला लिंक कशा पद्धतीने download करायची आहे आणि आज चाचणी कशा पद्धतीने घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, मी जो तुम्हाला व्हिडिओ पाठवतो तो व्हिडिओ तुम्ही अशा पद्धतीने यूट्यूबला
अध्ययन स्तर अहवाल निपुण.
ठीक आहे, हे अशा पद्धतीने तुम्ही बघता. आता याच्यामधून तुम्हाला ती पी डी एफ कशी घ्यायची आहे, तर बघा हा व्हिडिओ बघत असताना या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओचं नाव दिसते. बघा, निपुण महाराष्ट्र अभियानचे सर्व पी डी एफ एक्सेल व डॉक्युमेंट फाईल कशा प्रकारे download करावे. आणि आजचा व्हिडिओ आहे निपुण चाचण्या कशा पद्धतीने तुम्हाला download करायच्या आहेत. सर्व ऍक्सेस दिलेला आहे, तुम्ही जाऊन फक्त download करायची आहे. तर कशी download करायची ते सांगत आहे, तुम्ही बघा. तर इथे बघा विषयाचं नाव आहे बघा, निपुण महाराष्ट्र अभियानचे सर्व पी डी एफ. आता या ठिकाणी तुमच्या लक्षात येत नसेल तर आपण माऊस घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, तर या ठिकाणी बघा, निपुण महाराष्ट्राचे अभियानचे सर्व पी डी एफ व एक्सेल डॉक्युमेंट फाईल कशा प्रकारे download करावे. आजचा विषय काय असेल त्या ठिकाणी की निपुण चाचण्या सर्व इयत्ता दुसरी ते पाचवीच्या कशा download करायच्या असा विषय असेल. तर तुम्ही या नावाला क्लिक करायचं. हे जे नाव दिसतंय की नाही, जिथे मी गोल केलंय त्या नावाला तुम्ही क्लिक करा. बरं, त्या नावाला क्लिक केल्याच्या नंतर इथे खाली आहे ना, हा हा जो बॉक्स आहे तो हा डिस्क्रिप्शन बॉक्स आहे. या बॉक्सला तुम्हाला क्लिक करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये मोर शब्द असेल, त्या मोर शब्दाला क्लिक केल्यावर इथे लिंक दिसते बघा, ही ही drive dot Google dot com, त्या लिंकला क्लिक करा. बघा, त्या लिंकला क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. बघा, तो पूर्ण फोल्डर दिलेला आहे. हे सगळे आराखडे, कृती आराखडे वगैरे सगळे याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, तर हे कशा पद्धतीने download करायचे मित्रांनो, तुम्हाला जो घटक पाहिजे की नाही त्या फाईलवर क्लिक करायचं. समजा आता कृती आराखडा गणित याच्यावर मी क्लिक करतो. बघा, व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला बेनिफिट मिळतो. तुम्ही काय करता, व्हिडिओ व्हिडिओ थोडासा बघता आणि सोडून देता. बघा, इथे गणितवर क्लिक केलं, गणितवर क्लिक केल्याच्या नंतर तो पूर्ण ओपन होतो. चाचणी सुद्धा अशाच प्रकारे ओपन होईल. तुम्हाला इथे download करायचं आहे. हे पीडीएफचं सांगतोय, डॉक्युमेंटचं पुढे सांगणार आहे. तर इथे बघा वर आहे डाउनलोडचं बटन. बघा इथे या डाउनलोडच्या बटनावर क्लिक करा.
ठीक आहे, डाउनलोडच्या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या डाउनलोडमध्ये ती पीडीएफ download होऊन जाते. बघा, download झाल्याच्या नंतर ती नंतर तुम्ही ओपन करून सुद्धा बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, नंतर तुम्ही त्याला कॉम्प्युटरमध्ये घ्या आणि तुम्ही कॉम्प्युटरमध्ये घेतल्याच्या नंतर ती प्रिंट मारू शकता. ठीक आहे, परत आता डॉक्युमेंटची फाईल बघूया. आता याच्यामध्ये हे पाठवले, इथे drive dot Google dot com ला जायचं. तिथे गेल्याच्या नंतर एक्सेल म्हणा, डॉक्युमेंट म्हणा. आता याच्यात डॉक्युमेंट आहे की नाही आहे, हे बघा, याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्याच्या नंतर याला सुद्धा अशाच प्रकारे इथे वर डाउनलोड बटन आहे, त्या डाउनलोड बटनामध्ये क्लिक करून download करायची. तर अशा प्रकारे निपुण चाचणी सर्व इयत्ता दुसरी ते पाचवी पर्यंतच्या तुम्ही अशा प्रकारे मित्रांनो download करायच्या आणि download करून झाल्याच्या नंतर व्हिडिओला आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि इथे लाईक करत चला व्हिडिओ आणि इथे खाली कमेंट करा कसं वाटलं तुम्हाला ते. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.